श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे आपली परत एकदा कामाला सुरुवात. तर याच कामाच्या संदर्भात तुम्हा सर्वांच्या खूप भरभरून मला कमेंट आलेले आहेत की ताई तू हे काम कुठून घेतेस किंवा हे काम आम्हालाही करायचं आहे, तू कुठून काम मागवतेस किंवा कसं करतेस, आम्हालाही काम भेटेल का? तर हे व्हिडिओ पाहून मला समजलेलं आहे की तुम्हा सर्वांच्या कमेंट पाहून असं वाटते मला की तुम्हा सर्वांनाही कामाची खूप गरज आहे.
कोण आहे?
तर या संदर्भात मी तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं आज घेऊन आलेले आहे की तुम्हाला हे काम कुठं भेटेल, हे काम नाही भेटलं तर तुम्ही दुसरं काम कसं करू शकता किंवा मी कुठं राहते किंवा काम आपल्याला कसं मिळवायचं आहे, कुठं जायचं आहे काम भेटण्यासाठी, हे काम केव्हा व कधी भेटेल, तर या संदर्भातच हा आजचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ मात्र तुम्हाला न स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, तेव्हा समजेल तुम्हाला की हे काम कसं भेटणार आहे किंवा हे काम नाही भेटलं तर तुम्हाला परवडेल का हे काम किंवा तुम्ही काम कसं करणार आहात. ह्या संदर्भातली मी आज पूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जे जे मला वाटलं योग्य ते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा मी कसं काम मिळवलेलं आहे हेही मी आज तुम्हाला सांग सांगत सांगणार आहे किंवा मी कुठलं कुठलं काम करते किंवा तुम्ही काय काय काम करून घरी बसून पैसे कमवू शकता या संदर्भात मी आज तुमच्यासाठी तुमच्यासोबत सगळी माहिती शेअर करणार आहे. तर त्यासाठी परत तुम्हाला एकदा सांगत आहे, तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ हा न स्किप करता व्हिडिओ पाहायचा आहे. काय झालंय ना, मशीन खूप दिवस झालं बंद होती, पंधरा दिवस तरी बंद असेल, तर त्यामुळं काय प्रॉब्लेम झाला आहे ना ह्याला, तर ते सारखं सारखं धागा तोडत आहे. मला वाटतं आता ऑइल बरेच दिवस झालं ऑइल केलेलं नाही आहे, त्यामुळे धागा तोडत असेल आणि धुळीनं वगैरे खूपच असं जाम होत आहे. जिथं जिथं आपण ऑइल टाकतो ना ते खूप जाम होतं आहे, त्यामुळे सुईनं किंवा कशानं तरी ते अगोदर आपल्याला जी धूळ बसलेली आहे ना ते काढून घ्यायची आणि नंतर ऑइलिंग करायचं, ऑइल करायचं. दिलेले असतात बघा त्यांनी होल, त्या होलमध्ये करायचं बरोबर. म्हणजे जिथं जिथं पॉईंट आहेत ना मशीनचे त्यामध्ये त्यांनी ऑइल करायला दिलेलं असतं, तर बरोबर तिथंच करायचं आहे आपल्याला. तर आज आहे ना मी तुमच्या सगळ्या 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 प्रश्नाची उत्तर देणार आहे. बरेच खूप ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत मला. तर ताईंनो थोडीशी ह्याच्यामध्ये होते, तुम्हाला तर माहीतच आहे आता सध्या लग्न सराई आहे, तर लग्नामध्ये मीही बिझी होते लग्नांमध्येच. तर पंधरा दिवस झालं माझं हे सगळं काम वगैरे सगळं बंद होतं, तर आता निवांत आहे आणि आता आलेले आहे मी वापस. तर आले आणि काम कामाला सुरुवात करावी म्हणलं तर दोन दिवस तर घरातलं आपण बाहेर जायचं म्हणलं की घरामध्ये किती राडा होतो तुम्हाला माहीतच असेल. तर त्या कसा राडा झाला काय झाला तेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कारण प्रत्येकाचंच असतं ते बाहेर जर गेलं तर घरामध्ये खूपच राडा होतो आणि तोच माझ्यासोबतही झालं. खूप म्हणजे खूप पसारा, म्हणजे माझ्या आमच्या आहोनं खूपच राडा करून ठेवला होता. तर ते साफसफाई म्हणा, तर यामध्येच वेळ गेला माझा, दोन तीन दिवस लागले मला ती साफसफाई वगैरे करायला. आणि आता मशीनवरती जस्ट काम घेऊन बसले होते, एक हे आपलं ग्रंथाची जी हे आहे ते एक शिवून झालं होतं माझं, पण धागा खूपच तोडत आहे मशीन, म्हणलं ऑइल करावं आणि सगळं कोरडं कोरडं पण झाल्यासारखं वाटत आहे. तर माझी मशीन ना खूप जुनी आहे, म्हणजे जेव्हा मी मशीन काम शिक शिकायची म्हणजे शिकली होती तेव्हा घेतलेली मशीन आहे. तर पण मशीन खूप भारी आहे, जुनी जरी असली तरी चालायला खूप छान चालते, एकदम स्मूथ चालते, धागा वगैरे काही जास्त म्हणजे त्रास देत नाही आहे. तर मला माझ्या जीवापेक्षा जास्त प्रिय असेल तर <laughs> खरं सांगायचं म्हटलं तर माझी मशीन आहे. मला हिनं खूप साथ दिलेली आहे, मला खूप सपोर्ट केलेला आहे मशीननं. सगळ्या माणसांनी जरी साथ सोडलं तरी आपल्या ज्या अंगामध्ये कला आहे ती कला साथ कधीच सोडत नाही, तर तेच आहे माझ्यासोबत हे. तर त्यामुळे आता मशीनीवरती सगळं उरकलेलं आहे माझं काम वगैरे वगैरे झालं आणि म्हणलं मशीनीवरती बसावं. तर बिचारी थोडंसं म्हणतो ना आपल्याला जसं कसं आहार वगैरे लागतो, अन्न पाणी लागतो, तर हिलाही तसं ऑइल वगैरे लागतं, तर ते आपल्याला करायलाच पाहिजे ऑइल वगैरे, तेव्हा खूप छान चालते. तर तुमच्या प्रश्नाचीही उत्तरं द्यायची होती मला, तर देणार आहे. तुम्ही म्हणत असाल खूप वेळ लावला बाई तो आमच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला, तर तुमच्या प्रश्नाची उत्तरं होती. उत्तर असं आहे, तुमचा सगळ्यात आधी प्रश्न आहे की ताई तू कुठं राहते? तर ताईंनो मी पुण्यामध्ये राहते आणि हे काम तुम्हाला या या कामाबद्दल मी व्हिडिओ टाकला होता की हे काम तुम्ही करू शकता आणि महिन्याला दहा ते पंधरा हजार रुपये तुम्ही कमवू शकता हे असे कवर वगैरे हे करून, कारण हे आपल्या अंगावरती असतं. तर बऱ्याचदा माझ्या ताईंना कामाची गरज आहे. मला ऐकून म्हणजे थोडंसं हे वाटलं की बऱ्याच जणी आहेत त्यांना कामाची खरंच खूप गरज आहे आणि कळकळून म्हणतात की ताई आम्हाला काम पाहिजे आहे. तर ताईंनो कसं आहे ना, ही पिशवी आपल्याला जास्तीत जास्त पाच रुपयाला देतात ते शिवायला आणि मी पुण्यामध्ये आहे तर माझ्यापासून फक्त पाच मिनटाच्या अंतरावरती ते काका काकांचं म्हणजे जिथं ते माल पाठवतात हे करतात तिथं फक्त पाच, मला म्हणजे चालत जरी गेले मी तरी पाच मिनटं लागतील फक्त, आणि गाडीवर गेलं तर एक किंवा दोन मिनटामध्येच आपण तिथं जाऊ शकतो. तर त्यामुळे मला हे काम परवडतं. पण तुम्ही कुठं लांब राहत असाल तर तुम्हाला हे, कारण असं आहे की हे आपल्याला न्यायचं म्हणजे आणायचं आहे, आपण हे करायचं आहे आणि परत त्यांना वापस नेऊन द्यायचं आहे, तर तुम्हाला काही हे काम परवडणं शक्य नाही आहे. तर तुम्ही काय करू शकता ना, तुमच्या आजूबाजूला कुठं तुम्हाला जर हेच करायचं असेल तर, किंवा तुम्ही मशीन काम करत असाल, इतर काही असेल तुमच्या अंगामध्ये कला, तर तुम्ही तीही करू शकता ताईंनो. तर तुम्हाला फक्त ताई आम्हाला मशीनच काम करायचं आहे पण ब्लाऊज वगैरे येत नसतील किंवा थोडीफार मशीन येत असेल, किंवा काही जणींना तर खूप भारी मशीन काम जमतं पण काही जणी घाबरतात. तर पाहू शकता माझ्याकडं ब्लाऊज वगैरे आहे, हे कटिंग करून मला ब्लाऊज आता शिवायचं होतं, कटिंग वगैरे झालेले आहे, हे शिवायचं होतं पण मशीन धागा सोडते आहे. म्हणजे मी दोन्ही काम करते. ज्या दिवशी माझ्याकडे ब्लाऊज कमी असतील, कारण मी घरातून शिवते, तर घरातून शिवणाऱ्यांना माहीत आहे घरामध्ये म्हणजे म्हणून तेवढं काय आपल्याला म्हणजे शिवणकाम येत नाही. इळात दोन तीन ब्लाऊज सहज होतात, असं नाही की अजिबात होतच नाही, तीन चार ब्ला ब्लाऊजपर्यंत दिवसामध्ये होतात. पण मग मला वेळ भेटला की मी ह्या हे पण शिवत असते किंवा इतर कुठलंही काम तुमचं शिवणकामामधलं असू द्या, मी घेत असते, करत असते. फक्त आता कसं आहे ना बघा, लगन सराई आहे तर तुम्हाला हे जर काम तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आसपास कुठं धार्मिक मंदिर वगैरे असेल तर तिथं तुम्ही चौकशी करू शकता की मला हे काम भेटेल का म्हणून. आणि मीही काम शोधलेलं आहे, असं नाही की माझ्यापर्यंत घरी काम आलेलं आहे. ते कुठलंही काम असो काही असो, आपल्याला लाज अजिबात धरायची नाही. आपल्याला सगळं आपण काम मागायला जातो आहे. मी याच्यावरती अगोदरही व्हिडिओ बनवलेला आहे, पण खूप तुमच्या कमेंट होत्या यावरती, त्यामुळं मी परत व्हिडिओ घेऊन आलेली आहे. किंवा आता बघा लेडीज काम म्हणजे टेलरिंग करत असाल तुम्ही, गिराईक नाही आहे तर तुम्ही आहे ना आता लगन सराई आहे तर आता आहे ना खूप म्हणजे खूप त्यांच्याकडे जे मोठे मोठे दुकानं असतात त्यांच्याकडे ना खूप काम असतात, शिवणकाम खूप असतं, तर त्यांच्याकडे जाऊ शकता तुम्ही की त्यांना कारागीर पाहिजे असतात. नाही तुम्हाला तिथं काम करू करायला जमलं तर तुम्ही त्यांना बोलायचं की आम्हाला असं असं काम आहे, तर तुम्ही काय करू शकता ना, ते अस्तरचे ब्लाऊज असेल तर तुम्ही अस्तर वगैरे ते तरी फिनिशिंगमध्ये जोडून देऊ शकता त्यांना. तर त्याचेही तुम्हाला भरपूर जर त्या शंभर रुपयाला घेत असेल आपल्याला तर ते तीस चाळीस रुपयापर्यंत तरी आपल्याला ते अस्तर जोडायला वीस एक वीस रुपयापर्यंत तरी माझा अंदाज देतील ते, कारण त्यांच्याकडं तर आपण ठरवायचं ते आपल्याला कितपर्यंत परवडते ते बघायचं, त्यांच्याकडनं काम घेऊ शकता. किंवा पेटीकोट, आत्ताच ह्याच्यामध्ये पेटीकोट आहे तर तुम्ही एखाद्या दुकानदाराला बोलवून पेटीकोटचं काम घेऊ शकता. किंवा तुम्हाला तुमच्याकडे इतर कुठली कला आहे तर तुम्ही तेही काम घेऊ शकता. तर असे छोटे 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 काम घ्यायचे आहेत तुम्हाला. आणि इन्स्टा फेसबुक त्यावरती तुम्ही जर वेगळं काही करत असाल तर त्यावरतीही तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, त्यावरती व्हिडिओ बनवून तुम्ही अपलोड करू शकता. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत मै मैत्रिणींनो की त्यामधून मध्ये मधून आपण घरी बसल्या इन्कम करू शकतो. माझं तर बघू शकता तुम्ही, हेही काम चालू आहे माझं, प्लस यूट्यूबचंही काम चालू आहे. मी हे काम करत करत यूट्यूबचे व्हिडिओ शूट करते, चॅनलवरती अपलोड करते. त्या संदर्भात काय माहिती पाहिजे असेल तुम्हाला, व्हिडिओ कसा शूट करायचा, कसा अपलोड करायचा किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ बनवायचा, तुम्ही त्या संदर्भात मला विचारू शकता. मी होईल तितकी तुम्हाला मदत करण्याची नक्कीच प्रयत्न करेन. होईल तितकं काही दुसरं असेल तर सांगा. पण ह्या कामाचं कसं आहे तुम्हाला, हे काम तुम्हाला अजिबात परवडणार नाही. कारण असं नाही की पुणं आहे म्हणजे तुम्ही जरी पुण्यात राहिला असाल तर असं नाही की आसपासच असतात. कारण हे पाच रुपयाची पिशवी तुम्ही नेणार कधी, शिवणार कधी आणि वापस आणून कधी देणार, असं आहे. त्यामुळे तुम्ही <coughs> किंवा मग एक काम करू शकता तुम्ही, असं जर तुम्हाला शिवायला जमत असेल तर हे तुम्ही स्वतः घरी तयार करू शकता, नंतर सेल करू शकता. असंही केलं तरी चालेल, जे तुम्हाला परवडेल ते. किंवा छोटे छोटे पॉकेट शिवू शकता किंवा मुलींचे पेटीकोट शिवू शकता, जे तुम्हाला आवडेल ते मैत्रिणींनो करू शकता. काम कुठलंही करायचं म्हणलं भेटतं काम, फक्त आपल्याला शोधण्याची गरज आहे. आणि मीही काम असं नाही की बाबा मी मला काम ते घरी बसल्या आले असं नाही, मीही काम शोधलं आणि ते काम शोधत शोधत असताना ब्लाऊजचं हे असतं माझ्याकडं, हेही असतं आणि तुम्हीही असंच मला वाटतं की नक्की कराल. हां, किंवा तुमच्याकडे वेगळी कुठली तरी काहीतरी कला आहे आणि तुम्हाला करायचं आहे तर त्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनल करू शकता, फेसबुकवरती करू शकता, इन्स्टावरती करू शकता. जे तुमच्याकडं आहे ते तुम्ही नक्की करायचं आहे मैत्रिणींनो. तर असा छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि अजून कुठलं काय तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. मी तुमच्या कमेंटचं नक्कीच उत्तर देईल. आणि तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भात जर तुम्हाला वाटतं की बाबा आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत, त्या संदर्भात काय माहिती नाही आहे, कसे बनवायचे, काय बनवायचे, तर त्या संदर्भातही काय माहिती पाहिजे असेल मैत्रिणींनो तर मी म्हणत आहे मी माझ्याकडनं जेवढी तुम्हाला मदत म्हणजे हे करता येईल, मोटिवेट करता येईल तेवढं मोटिवेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. जसं मी पुढं जात आहे तसंही तुम्ही माझ्याबरोबर चला. तर चला मी इथंच व्हिडिओचा आता एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.